ओबीसी व्हिजेएनटी संघटनेच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. अहिल्यानगर राशीन येथील करमाळा रोड येथे महात्मा ज्योतिबा फुले चौक असा नामफलक लावण्यात आला होता. मात्र रविवारी रात्री काही समाजकंटकांनी नामफलकाची विटंबना करीत मोडतोड केली. कर्जत राशीन येथील महात्मा ज्योतिबा फुले चौक या नामफलकाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर कठोर कारवाई करावी या मागणीचे निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांना अहिल्यानगर ओबीसी व्हिजेएनटी संघटनेच्या वतीने देण्यात आले. तसेच माळी महासंघाच्या वतीने माळीवाडा वेश येथील थोर समाज सुधारक महात्मा फुले यांच्या हार्दिक पुतळ्यास दुग्धाभिषेक करण्यात आला. याप्रसंगी ओबीसी व्हिजेएनटी संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, सकल माळी समाजाचे अध्यक्ष किशोर डागवाले, ज्येष्ठ नेते अभय आगरकर, उपमहापौर अनिल बोरुडे, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, धनंजय जाधव, शेंडीचे सरपंच प्रयागताई लोंढे, बारा बलुतेदार महासंघाचे अध्यक्ष माऊली मामा गायकवाड, माळी महासंघाचे अध्यक्ष भूषण भुजबळ, समता परिषदेचे रामदास फुले, बाबासाहेब सानप, काका शेळके, किरण बोरुडे, बाळासाहेब गायकवाड, ज्ञानेश्वर रासकर, पंडितराव खरपुडे, प्रकाश इवळे, निशांत दातीर, अर्जुन बोरुडे, नितीन भुतारे, परेश रोखंडे, विशाल वायकर, संजय सागावकर, साहेबराव विधाते, सुरेश आंबेकर, डॉक्टर रणजित सत्रे, अनिल इवळे, विनोद पुंड, सुधीर पुंड व शरद मुर्तडकर आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल भांबरकर.